महाराजानं लय मस्त चालते, जुनं भजन लय खास होतो. म्हणजे आताच बेकार आहे असं म्हणायचं नाही, पण कालात बदल झाला. ते जुन्या चाली लय गोड, पण ते सगळंच जुनं पाहिजे. पण आता जुनं बाहेर फेकल्या गेले भंगार. आता आता हे सांगा, नियमानं काकडा करणार, दुपारी ते करणार, भजने बाजूलाच फेकले. आणि लोकही म्हणते हे काकड्याचे आहेत, मग काकड्याचे तिकडं व्हा पंक्तीला. आणि हे कीर्तनाचे यायला वरण्या, म्हणजे वर जात नाहीत यायला म्हणून वरण्या. आणि मग यायला मस्त वरचं वरचं चांगलं वरण खायची सोय. आणि हे काकड्याचे आहेत, व्हा पंक्तीला बुडाचं बुडाचं वरण. सत्य गेले भोळ्यावरी, असत्याची झाली थोरी केळवल्या व्यभिचारिणी. दैन्यवान पतिव्रता सती घरी बत्ती, सिंदळी घरी हत्ती, मर्दाचे होती हालन गांडू भडवे रंग लाल केजी माय बाप विठाला. चौधरी महाराज, हे काही कमिटी असेल, या कमिटीतले नावं मला सगळ्याचे माहीत नाहीत, पण कमिटीचं भाग्य आहे, हो, तुमचं भाग्य आहे म्हणून तुम्हाला हे तिन्ही महात्मे भेटले, यायचं सानिध्य घडलं आणि तुम्ही सेवा करीत आलात आणि आजही करतात. नाही तर हे भेटून बी यायची सेवा घडणं हे सामान्य खेळण्या बोलण्या इतकं सोपं नाही आहे. मला सांगा, एक महात्मा नुसता आपल्या पोटाला मृदंग्या येऊ द्या, भजन्या येऊ द्या, ते संत नसू द्या, कीर्तन केलं म्हणजे संतच होते असं नाही, मृदंग वाजल्यानं संत होते असं नाही. ते आता नामदेवरायाचा अभंग आहे मोठा, सांगत नाही. कीर्तन करीसी तरी कीर्तनकाराची होसी परी वैष्णव न होसी, गायन करीसी तरी गुणीजनासी होसी परी वैष्णव न होसी अरे जना. पण त्या अभंगात हे आलं नाही बरं का, पेटी वाजीसी तरी. म्हणून तुम्हाला सांगता काला आहे तस्माय मा, म्हणून मी कालामानानं जसं आता इलाज नाही, नाही ते वाजल्यावर मला आरबळ होते, कारण आमच्या महाराजानं असे मंडपात सुद्धा आणू द्यायची नाही हे, आणि याला पकवाद म्हणू द्यायचं नाही. काही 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 गावाने म्हणतात खोड कुठे खोड, आता खोड का आवताच आहे, पकवाद म्हणून द्यायचं नाही. सरळ या भाषेत म्हणायचं गाढवा कुठं लिहिलेलं आहे सांग पकवाद, लावणी मृदंग.
लावोनी मृदंग, मला काय सांगायचे, लावोनी का पकवाज, लावोनी मृदंग किंवा टाळ मृदंग गाय.
वर्षाव.
हे कुठेही ठिकठिकाणी मृदंग हा शब्द आहे म्हणून आमच्या महाराजानं पकवाज म्हणूच दिला नाही. आणि पेटीवर कीर्तन तेनं तर केलं नाही, पण मंडपात आणू द्यायचे नाही. आता आम्ही जर म्हणलो मंडपातून बाहेर काढा, मलाच बाहेर काढते. आणि त्याला कोणाची भीड नव्हती, काही गरज नव्हती. आता आम्हाला गरज आहे, आम्ही नाही तुम्हाला तुमच्यासारखं वागावं तर आमचं पोट कशानं भरल. आता माणसात फिरायचं याच्याकरता आता म्हणायचं फक्त आपल्या सवलतीसारखं जैसी स्थिती आहे. आता ते पुढचं म्हणायचं नाही, कौतुक आपण बघतच नाही. भाग्य तुमचं मी का सांगायलो की आम्हाला कधीतरी लांबून येऊन दर्शन यांचं मिळतंय आणि तुम्ही त्यांच्या कुशीत जन्माला आलात म्हणण्यापेक्षा ते तुमच्या कुशीत आले. हे किती पुण्य आहे तुमचे, हे सांगतो तुम्हाला, थोडक्यात सांगतो किती पुण्य आहे ते. हे सामान्य महात्मे नाहीत. मी त्यांची पुण्यतिथी आहे म्हणून तेच वर्णन म्हणजे महात्म्याचंच करणार आहे, पण तोंडापुरती स्तुती करणारा नाही मी कोणाची बी. एक लेकरू आपल्या पोटाला हे गुणवान आलं, मृदंगी असो, चाल म्हणणारा असो, कीर्तन किती मायबापाला आनंद होतोय. तर ज्या मातेच्या पोटाला तिन्ही महात्मे असे ब्रह्मा, विष्णू आणि महेश, त्यांचं नाव आहे रघुनंद बाबा, रामानंद बाबा आणि ज्ञानानंद बाबा. हे ज्या मातेच्या पोटाला तिन्ही लेकरं एवढे त्यागी महात्मे अधिकारी पोटाला आले, त्या मातेची काय पुण्य असेल. अरे ज्ञानोबरायचं वर्णन करीत असताना भगवंतानं वर्णन रुक्मिणी आई साहेबाला सांगितलं. का सांगितलं? रुक्मिणी आई साहेब समाधीच्या वेळेस म्हणतात, भगवान मालक तुम्ही आतापर्यंत मयापासून लपून ह्या लेकराविषयी का ठेवलं? तुम्ही इतके कट्या कापूर आहेत, तुम्हाला पोटचे लेकरं मेले तर डोळ्याला पाणी आलं नाही, आणि या ज्ञानाला समाधी देत असताना तुमच्या डोळ्याला पाणी आले, ते हे अधिकारी आहेत. मग हे का आम्हाला सांगितलं नाही? हे कोण कोण आहेत याचा आम्हाला परिचय करून द्या. तव पुसती होय माता जने खेद करिता चित्ता, ज्ञानासारिका आता समाधीसी वैसविता, हे सांगावे सविस्तर याचे कोण कोण अवतार, बंधू त्रिवर्ग साचा राणी ती ब्रह्म भगनी. देव म्हणते ब्रह्मा होय, देव म्हणते ब्रह्मा होय, देव म्हणते ब्रह्मा होय, केवले नसे काय, सोपान देवने नसे काय. निवृत्ती शिव ज्योतिर्मय, निवृत्ती शिव ज्योतिर्मय. ज्ञानदेव ब्रह्मा निगोता, ज्ञानदेव ब्रह्मा निगोता. हे सांगावे सविस्तर. आता समाधी प्रकरण खूप पासष्ट अभंगाचं आहे, मोठं हे समाधी प्रकरण. आता सगळेच अभंग मला पाठ नाहीत, मी उगं कीर्तनात एक एक दोन दोन परमानं पाठ करून फिरत असतो, तर ते आता सगळेच घेता येत नाही. रुक्मिणी साहेबांनी विचारलं, याचा परिचय करून द्या. तेव्हा भगवान सांगतात, देव म्हणती ब्रह्मा होय, सोपान देव निनसी काय, निवृत्ती शिव ज्योतिर्मय, ज्ञानदेव ब्रह्म निगोट. ज्ञानदेव म्हणजे निगोट म्हणजे निखुली ब्रह्म आहे. हो, मग आता मला सांगा, असा परिचय करून दिल्यावर जी रुक्मिणी आई साहेब म्हणू लागली, तुम्ही का लढता, तीच लढायला लागली. असे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी, म्हणे धन्य धन्य जयाचे कुशी, ज्ञानदेव जन्मले. रुक्मिणी आई साहेब म्हणतात, मालक भगवान, काय त्या रुक्मिणी आई साहेबाचे कुस पवित्र असेल की न्याय चारी रत्न पोटामध्ये तिनं नऊ महिने नऊ दिवस वागिले, त्या चारी रत्नाला जन्म द्याला, काय ती माता पवित्र असेल, काय ती माता धन्य असेल. तेव्हा मग आता पुढचं कौतुकानं भगवंताला विचारलं, रुक्मिणी तूही कुस पवित्र नाही का, तू कुळ पवित्र नाही का? ती म्हणली, नाही गय माय, मायाय कुळात, आपल्या कुळात, मायाय पोटाला एक गाभरू आलं, सगळ्या कुळाचा सत्यानाश केला त्यानं. चला आता ते सांगत नाही, आपल्याला बाराला बरोबर गुलाल करायचं आहे म्हणून तिकडे जात नाही, महात्म्याचं वर्णन करायला. आता हे तिन्ही महात्मे पोटाला आले ज्या मातेच्या, आता त्या मातेचं नाव मला माहित नाही चौधरी महाराज, भानुनंद बाबाच्या आईचं नाव गयाबाई. चला, एक गयाबाईची काय पवित्र कुस असेल, काय तिची पूर्व पुण्य असेल, काय त्या मातेनं पुण्य केलं असेल की हे तिन्ही महात्मे पोटाला आले, भानुनंद बाबा, रघुनंद बाबा आणि ज्ञान ज्ञानानंद स्वामी, हे तिन्ही रत्न एवढे त्यागी, एकापेक्षा एक. हो, एवढा त्याग सोपा नाही. एवढे त्यागी पोटाला आले म्हणून नामदेव रायानं त्या अशा त्यागी महात्म्याचं लेकरायचं वर्णन न करता त्या आईला धन्यता दिली. धन्य त्याची माय, नारायण गाय नारायण ध्याय धन्य त्याची माय प्रसवली. हे तीन चरणाचा अभंग आहे. याची सुरुवात आहे धन्य महाराज जन्मले संसारी जे ध्याती अंतरी नारायण नारायण गाय नारायण ध्याय धन्य त्याची माय प्रसवली प्रसवली तया कुळाचा उद्धार आणि तो तरी निर्धार नामा माने. असे महात्मे ज्या मातेच्या पोटाला आले त्या मातेची काय पुण्य असल, तिची कुस किती पवित्र असल. आणि असे महात्मे ज्या मातेच्या पोटाला आले एवढा त्यागी जीवन त्यांनी पूर्ण आयुष्य तुमच्या आमच्या करता घातलं, तर अशा महात्म्याची सेवा मला करावी अशी अपेक्षा आहे, पण त्याला पुण्याई लागते.
कोण पुण्य त्यांचा होईल सेवक, कोण पुण्य त्यांचा होईल सेवक, कोण पुण्य त्यांचा होईल सेवक, कोण पुण्य त्यांचा होईल सेवक.
कोण पुण्य त्यांचा होईल सेवक. ते वाऱ्याला भर करायला म्हणणं झालं की बंद कर झालं. जे हे द्वंद्वाधिक दुरावले नाही, दुराविले. ज्यांनी आपल्या स्वबळावर द्वंद्व दुरावलं म्हणजे त्याच्या ठिकाणी द्वंद्व नाहीच, म्हणजे हे गायक आमचा आहे आणि हे गायक दुसऱ्याचा आहे. आ, तोंड पाहून चाली देतो, तोंड पाहून वा वा म्हणतो, याचं तोंड चांगलं नाही समजी जाऊ. अरे आपुले आणि परावे दोन्ही नाही, आपलं आणि तुपलं ज्याच्या जवळ आहे का तो जीवदशा आहे. आणि महात्म्याच्या जवळ हे आपला जवळचा आहे, हे लांबचा आहे. आता काही महाराज काय करते, दक्षिणा दिसली की पाठीवर हात हाणते, म्हणजे आशीर्वाद. याच्याकडेच काही नसते, काय आशीर्वाद मातीचा आला, पण ती नोट पाहून तिने आशीर्वाद. हा, चहा पाजीला जेवू घातले की बस चांगले, आणि पुन्हा नाही चहा पाजी उगं फालताडे. आता ते फालताडे म्हणजे तू किती फालताडे याच्यावर आपण अनुमान लावा. आता येळ थोडा आहे महाराज, तुम्ही जी वही सांगितली का चालते ज्ञानाचे बिंब, त्याच्या पुढच्या मागच्या पुढच्या वय एक दोन तरी सांगा. अहो, तेरा वाद्याच आहे ते. अरे ते तुमच्या आमच्यात राहतात, तुमच्या आमच्यात खातात, बसतात, उठतात, पण तुम्हा आम्हाला ते आपलं ज्ञान कळू देत नाहीत, आपला अधिकार समजू देत नाही. म्हणजे ते म्हणतात आ येड्यासारखं राहतात, कुठे बसतात. शाबास. आता चिल्लर राहिली नाही तर रुपये बक्षीस पाहिजे यायला. म्हणून कीर्तनकारानं श्रोत्याला कमी समजी जाऊ नये. आता खाली बसले म्हणून यायला काय आले असं म्हणजे जाऊ नये. आता किती महाराज योग्य मला जी पाहिजे तीच वही दिली. हा, चातुर्य लपवी महत्व हरवी आणि पिसेपणा मिरवी आवडोनी. त्याला आवडतंय, लोकांना पिसं म्हणणं हे आवडतंय, आवडतंय. आपल्याला आता आमचं कीर्तन सुटल्या उगा एखाद्यानं म्हणा काय वगारावाने आरडू लागलं की बाबा, आणि ते आमच्या कानावर यावं, रात्रभर झोप येत नाही.
हो, काय बाबा आपलं फिसकलं असं लोक चांगलं म्हणले नाही. चांगलं म्हणण्याची अपेक्षा आहे. चला आता त्याच्यात त्याच्यात एक वही देतो. ज्याला मोठेपणा दिलेला आवडत आहे आणि निंदा केल्याले खपत नाही, कुचमरत आहे, त्याला चिकल्या महाराज म्हणले ज्ञानोबा आहे. कोणचा महाराज? चिकल्या महाराज. म्हणजे चिखलीचा महाराज नाही बरं, चिकल्या महाराज. कशामुळं? जरा पाऊस पडला की चिखल चिघळला आणि वारं सुटलं की चिखल अडकला. तसा ना स्तुती केली की महाराज फुगला आणि निंदा केली की कुचमरला. त्याला काय म्हणायचं? चिकल्या महाराज. निंदा मोटकी ऐके आणि कपाळ धरोने ठाके, थेंबेने इरे वारेने सोखे चिखल जैसा. विठाला.